नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जी संपन्न होत आहे. फलटण येथील शासकीय गोडावण जे फलटण तहसीलदार कार्यालयाच्या समोर आहे, या ठिकाणी उद्या सकाळी ठीक 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. या मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. फलटण अधिकारी प्रांताधिकारी सचिन ढोले पाटील, त्याचबरोबर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित जाधव, त्याचबरोबर दुसरे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी निखिलजी मोरे साहेब, मुख्याधिकारी नगर परिषद फलटण, त्याचबरोबर या निवडणूक मतदान मोजणीची प्रक्रिया पूर्ण झाली असून याबाबतची अधिकृत माहिती या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार अभिजित सोनवणे यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 355 निवडणूक बूथ आहेत. एकूण फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये फलटण तालुक्यातील 131 गावे, त्याचबरोबर उत्तर कोरेगाव तालुक्यातील 26 गावे अशी 157 गावे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येत आहेत. उद्या दिनांक 23 नोव्हेंबर रोजी फलटण येथील शासकीय गोडावनामध्ये सकाळी ठीक 8 वाजता ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील मतमोजणी कशा प्रकारे असणार याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. फलटण तालुक्यातील पाडेगाव या गावापासून बूथ क्रमांक 1 याला प्रारंभ होतो आणि जावली हे शेवटचे गाव आहे. या ठिकाणी 355 हा बूथ क्रमांक आहे आणि या ठिकाणी शेवटचा बूथ आहे. आता ती गत पंचवार्षिकला तसेच बरोबर गेल्या लोकसभेला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 341 बूथ होती. यामध्ये निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कमी मतदारसंघांचे बूथ बनवण्यात आले, मतदारांचे बूथ बनवण्यात आले आणि यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 14 बूथ या ठिकाणी वाढलेले आहेत. यामुळे आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये साधा 355 बूथ या ठिकाणी आहेत आणि या बूथच्या माध्यमातून मतदान संपन्न झालेले आहे. आता सर्वांना प्रतीक्षा लागून राहिली आहे ती निकालाची आणि उद्या आता दिनांक 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी प्रक्रिया संपन्न होणार आहे. उद्या सकाळी ठीक 8 वाजता फलटण येथील शासकीय गोडावनामध्ये मतमोजणीला प्रारंभ होणार आहे.
त्या अगोदरच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत, या जे शासकीय धान्य गोडाऊन आहे यामध्ये जे 355 बूथ आहेत या बूथवरील काउंटिंग पूर्ण करण्यासाठी प्रत्येकी 1 ते 14 टेबल हे EVM मधील मतमोजणीसाठी या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. प्रत्यक्षात जे EVMच्या माध्यमातून 2,41,329 मतदान झालेले आहे. याबरोबरच जे काही पोस्टल मतदान आहे, ज्यामध्ये आता पोस्टल मतदान मोजण्यासाठी तेही मतदान सकाळी 8 वाजता मोजण्यास प्रारंभ होणार आहे. त्या पोस्टल मतदान मोजण्यासाठी सकाळी ठीक 8 वाजता प्रारंभ होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी 13 टेबल या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. त्या ठिकाणी 13 टेबलच्या माध्यमातून ती मतमोजणी होणार आहे. त्याबरोबरच गेल्या निवडणुकीपासून, गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून जे 85 वर्षावरील वृद्ध नागरिक आहेत यांचंही मतदान या ठिकाणी निवडणूक आयोगाने घरी जाऊन घेतलेलं होतं. हे मोजण्यासाठी आता या ठिकाणी हेही मतदान वेगळं आहे आणि त्यांची संख्या 3 टेबल या ठिकाणी लावण्यात आले आहेत. त्या 3 टेबलच्या माध्यमातून त्यांचं मतदान या ठिकाणी काउंट होणार आहे. अशा प्रकारे फेऱ्या 14 बूथच्या नुसार एकूण 25 फेऱ्या होणार आहेत, तर 5 त्या ठिकाणी बूथ शिल्लक राहणार आहेत. असे एकूण साधारणपणे 25 फेऱ्यांमध्ये 14 टेबलच्या माध्यमातून 350 बूथ आणि उर्वरित 5 बूथसाठी एक शेवटची 26वी फेरी या ठिकाणी होणार आहे. अशा साधारणपणे 26 फेऱ्या या ठिकाणी होणार असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे अभिजित सोनवणे यांनी या ठिकाणी निवेदनाद्वारे कळवलेले आहे. वास्तविक पाहता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील निवडणूक अतिशय चुरशीने झालेली आहे. 4 प्रमुख उमेदवार यामध्ये विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांच्याबरोबरच जे दीपक चव्हाण हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर महायुतीमधून राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षाचे सचिन पाटील, त्याचबरोबर जे प्रमुख उमेदवारांमध्ये आहेत ते राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार दिगंबर आगवणे आणि प्राध्यापक रमेश आढाव जे संविधान समर्थन समितीचे उमेदवार आहेत. अर्थातच त्यांना या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उमेदवारी देण्यात आली होती, जी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभा आहेत. असे 4 प्रमुख उमेदवार. याबरोबरच वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी सचिन बिशे आहेत. त्याचबरोबर बहुजन समाज पक्ष बहुजन समाज पक्ष यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रतिभाताई शेलार आहेत, त्याचबरोबर इतर अपक्ष उमेदवार असे एकूण अपक्ष उमेदवार साधारणपणे आहेत. असे एकूण 14 उमेदवार या ठिकाणी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या रिंगणामध्ये आहेत. आता खरी लढत आहे ती अंतिम 4 उमेदवारांमध्ये आहे. त्यामध्येही जास्तीत जास्त अटीतटीचा सामना हा विद्यमान आमदार दीपक चव्हाण आणि जे विरोधी महायुतीचे उमेदवार सचिन पाटील आहेत यांच्यामध्ये तगडी फाईट होणार असल्याचं कार्यकर्त्यांमधून या ठिकाणी बोलण्यात येत आहे. दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी हे होत असताना आता उद्या सकाळी ठीक 8 वाजता मतमोजणीला प्रारंभ होणार आहे. जेमतेम आता मतमोजणीसाठी केवळ 11 तास या ठिकाणी उरलेले असताना अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी विजयाचा दावा केला आहे. वेगवेगळ्या पैजा लावण्यात आलेल्या आहेत. असे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आता ॲक्टिव्ह झालेले आहेत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील निवडणूक ही गेल्या 8-9 निवडणूक 6-7 निवडणुकांमध्ये अतिशय चुरशीची झाली होती. यामुळे अनेक कार्यकर्त्यांचं या निवडणुकीकडे बारकाव्याने लक्ष आहे, निकालाकडे लक्ष आहे. यामुळे आता उद्या सकाळी प्रत्यक्षात 8 वाजता या ठिकाणी मतमोजणीला प्रारंभ होईल. त्यामध्ये पहिल्या फेरीला थोडासा वेळ लागेल, कारण सुरुवात होताना जरा वेळ लागते आणि नंतर मात्र जसं जसं एकदा रुटीन बसल्यानंतर फेऱ्या फास्ट होतात आणि प्रत्येकी 14, प्रत्येक फेरीमध्ये 14 मतदान या ठिकाणी पेट्यांचं EVMचं मतदान या ठिकाणी काउंट केलं जातं. नमस्ते फलटणच्या माध्यमातून आम्ही हा जो विधानसभेचा निकाल आहे तो लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी आम्ही विशेष परिश्रमही घेणार आहोत. खरं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं अगदी सुरुवातीपासून आम्ही या ठिकाणी नॉनस्टॉप कव्हरेज केलेलं आहे आणि जास्तीत जास्त ज्या काही घडामोडी असतील, जे काही वेगवेगळे सभा असतील, प्रचार असेल, जास्तीत जास्त आपणापर्यंत आम्ही सुरुवातीपासून पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या पुन्हा एकदा आम्ही नमस्ते फलटणच्या माध्यमातून ही सर्व जे काही मतमोजणी आहे, सर्वांचं या ठिकाणी लक्ष लागून आहे. मतमोजणी या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील जे काही मतमोजणी आहे, मी पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा एकदा सांगतो, या ठिकाणी काही वेळापूर्वी नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं अनेक वाचकांना या ठिकाणी आमचा हा व्हिडिओ पाहता येत नाही आहे. खरं तर त्याबद्दल दिलगिरी असावी. मात्र उशीर.
EVM मशीनचं काउंटिंग या ठिकाणी होणार आहे. तर 13 टेबलवरती पोस्टल मतदानाचं काउंटिंग सकाळी 8 वाजता सुरू होणार आहे. तर इतर 3 टेबलवरती जे वृद्ध नागरिक आहेत त्यांचं मतदान या ठिकाणी काउंटिंग होणार आहे. त्यामुळं फेऱ्या जसे जसे येतील त्या प्रकारे आम्ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मतमोजणी प्रक्रिया आम्ही पाठवतच राहणार आहोत. तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपणास काय वाटतं, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोण विजयी होईल, किती मताधिक्य मिळेल, आपणास काय वाटतं, आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट्सचं निश्चितच या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.